बेळगावमधलं बीडी नावाचं गाव आहे. या गावामध्ये एक तरुण तरुणी आहेत. ही जी तरुणी आहे हिचं नाव आहे रेश्मा तिरवीर आणि तरुण आहे याचं नाव आनंद. आता हे तरुण व्हायच्या अगोदरपासून याच गावामध्ये राहत आलेले आहेत. लहानपणापासून एकाच गावामध्ये वाढत आलेले आहेत. लहानपणापासून एकमेकाला बघत आलेले होते आणि हळूहळू या दोघांमध्ये प्रेम सुरू झालं आणि प्रेमाचं रूपांतर वेगवेगळ्या गोष्टींमध्ये व्हायला लागलं, चाळ्यांमध्ये व्हायला लागलं, भेटीगाठींमध्ये व्हायला लागलं. कधी ना कधी आईबापाच्या आडून घरामधून इकडून तिकडून पळून जायचं, कधी स्टँडच्या आड आडोशाला जायचं, तर कधी कॉलेजच्या कट्ट्यांवर जायचं, कधी झुडपाच्या मागे जायचं. असं यांचं प्रेम एकमेकांच्या डोक्याला डोकी लावून फुलत होतं. एकमेकांचे चुंबन घेणे, अंगाला स्पर्श करणे या सगळ्या गोष्टी त्यांच्या प्रेमामध्ये सुरू झालेल्या होत्या. कारण त्यांचं गाव एकच होतं आणि एकच गाव असल्यामुळे एकमेकांची ओळख देखील भरपूर होती, एकमेकांसोबत सहवास भरपूर होता आणि कोणालाही शंका येणार नाही अशा पद्धतीने हे दोघे पण एकमेकाला लहानपणापासून भेटत आलेले होते. दोघेही वयामध्ये आलेले आहेत, त्यामुळे दोघांच्या पण घरामध्ये आता वर संशोधन आणि वधू संशोधन सुरू झाले. दोघांच्या पण घरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वर वधू संशोधन सुरू झाल्यामुळे मग या दोघांनाही एकमेकांपुढे आता भेटायचं कसं हा सगळा प्रश्न होता. आता होतंय कसं, बऱ्याचशा वेळेला ज्या वेळेला एकमेकांवरती प्रेम असणाऱ्या व्यक्ती जर का घरामध्ये आपलं प्रेम व्यक्त करू शकले नाहीत तर मात्र मग त्यांचं जे लग्न आहे हे वेगवेगळ्या ठिकाणी ठरवलं जातं. रेश्मा आणि आनंदच्या बाबतीमध्ये देखील तसंच झालेलं आहे. रेश्माचं लग्न त्याच गावामधल्या शिवानंद नावाच्या एका तरुणासोबत ठरलेलं आहे, लग्न झालेलं आहे. दुसऱ्या बाजूला आनंदचं देखील लग्न त्यांच्या घरच्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्या पण घरामध्ये त्याची पत्नी आलेली आहे. दोघांचेही वेगवेगळे संसार आता सुरू झालेले आहेत. पण काही काळ गेलेला आहे, दोघेही एकमेकांच्या सहवासाची चव जाणून होते, त्याच्यामुळे मग दोघांनी एकमेकांना भेटणं सुरू केलं आहे. आता हे भेटत असताना त्यांचं जे प्रेम आहे हे आता विवाहित असताना देखील, आपापला संसार असताना देखील या दोघांचं प्रेम शरीरसंबंधापर्यंत फुलत होतं. दोघांमध्ये शरीरसंबंध प्रस्थापित होत होते. आता हे सगळ्या गोष्टींची खबरबात तिचा जो नवरा आहे शिवानंद याला कळलेले आहे. त्याच्यामुळे मग त्याने नंदगाव नावाच्या पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार दिलेली आहे. आता पोलिसांनी दोघांनाही बोलवून घेतले. पोलिसांचं जे काम होतं ते त्यांनी केलेलं आहे. पोलिसांनी योग्य ती समज आनंदला दिलेली आहे. काही काळानंतर पुन्हा एकदा आनंद रेश्माच्या मागे लागलेला आहे. तिच्यासोबत संबंध प्रस्थापित करण्यासाठी, तिला भेटण्यासाठी तो तळमळत होता. त्याच्यामुळे काही झालं तरी आपली प्रेयसी आपल्याला भेटली पाहिजे या कारणासाठी मग त्याने कधीकधी तिच्या घरापर्यंत देखील तिचा पाठलाग सुरू केलेला आहे. तारीख उजाडलेली आहे सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, वार होता रविवार, वेळ होती सकाळची. त्या दिवशी आनंदने रेश्माच्या घरामध्ये फोर्सफुली एंट्री केलेली आहे, घरामध्ये गेला आहे आणि आता रेश्मामध्ये आणि आनंदमध्ये भांडण सुरू झालेलं होतं. कारण कुठे ना कुठे रेश्माला देखील असं वाटत होतं की आता आपलं लग्न झालेलं आहे, त्याच्यामुळे जर का आपण आपलं विवाहबाह्य जर का संबंध चालू ठेवले तर मग आपल्याला पुढचं जीवन जगणं मुश्किल होऊन जाईल. आता दुसऱ्या बाजूला मात्र आनंदला काहीही करून रेश्मा हवी होती. आपल्याला भेटण्यासाठी टाळाटाळ करते या कारणासाठी आणि आपलं प्रेम आहे आणि आपण इतक्या वर्षापासून एकत्र होतो, इतके वर्ष आपले शरीर संबंध होते, तरी देखील आता आपल्याला आपली जुनी प्रेयसी भेटत नाही, वेळ देत नाही, शरीर संबंधांसाठी नकार देते. तिला जाब विचारण्यासाठी किंवा जो काही त्यांच्यामध्ये मुठभेड तयार झालेली होती ही हिचं निवारण करण्यासाठी आनंद तिच्या घरी गेलेला आहे. तिथे गेल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आहे, भांडण झालं आहे आणि अत्यंत भयानक अशा रागापोटी आनंदने रेश्मावरती सपासप नऊ वार केलेत. रेश्मा रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली आहे. दुसऱ्या बाजूला आता आनंद घाबरलेला आहे, काय करायचं त्याला सुचत नव्हतं. त्याच्यामुळे त्याच्या हातामध्ये असलेल्या सुऱ्याने त्याने स्वतःच्या छातीवरती पाच ते सहा खोलवर वार केलेले आहेत. तो देखील रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेला आहे. आता स्थानिकांनी पोलीस स्टेशनपर्यंत तक्रार दिलेली आहे. पोलीस आलेले आहेत. घटनास्थळाचा पंचनामा पोलिसांनी केलेला आहे. दुसऱ्या बाजूला संपूर्ण बीडी गावावरती शोककळा पसरलेली आहे. प्रत्येकाच्या मनामध्ये अनेक प्रश्न होते की काल परवापर्यंत हसत असणारं कुटुंब आज मात्र मृत्यूच्या दाढेमध्ये गेलेलं आहे. दोघांनाही एकमेकांचे संसार होते, एकमेकांचं सुखी आयुष्य होतं, कुटुंब होतं, तरी देखील आपल्या जुन्या प्रेमापोटी, जुन्या आठवणींपोटी सूड भावनेने आनंदने रेश्मावरती वार करून घेऊन स्वतःला देखील संपवलेलं आहे. आता वैवाहिक जीवन असतं, दुसऱ्या बाजूला प्रेम असतं आणि जर का आपल्याला आपलं प्रेम किंवा आपलं वैवाहिक आयुष्य व्यवस्थित नसेल तर मात्र एखाद्या व्यक्तीला नैराश्य येऊ शकतं आणि हे नैराश्य इतक्या प्रमाणापर्यंत, इतक्या मोठ्या स्तरापर्यंत येऊ शकतं की ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीचा जीव घ्यायला देखील मागे पुढे बघत नाही. आता या संपूर्ण घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय ते आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपण भेटणार आहोत अशाच एखाद्या नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.